नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 6/2/2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तूर बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. तुरीची अवकाली आहे 17 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 10,200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,076 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे रिसोड. तुरीची अवकाली आहे 2100 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 10,600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,050 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सोलापूर. अवकाली आहे 67 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,405 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चिखली. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 795 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9,750 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मूर्तिजापूर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 1800 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 10,345 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9665 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मेहकर. अवकाली आहे 1260 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 10,050 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 20 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 10,501 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,250 रुपये प्रति क्विंटल. तुम्ही इथं तुमच्या बाजार समितीमधलं नाव बघू शकता. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. अवकाली आहे 150 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 10,426 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,102 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर. तुरीची जात आहे पांढरा. अवकाली आहे 30 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे 10,501 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,200 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुरीची क्वालिटी चांगली असेल तर जास्त बाजार समित्यामध्ये 10,000, 10,000 10,000, 10,200, 10,300 असा तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.